प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या सर्वांनी, प्रसाद घ्या, प्रसादाचा लाभ घ्या सर्वांनी.
हा गेला तो बाहेर.
हे वडापाव खाऊन घ्या, दिवसभर काय भेटणार नाही तुम्हाला खायला. Hey guys, welcome back to my YouTube channel. मित्र पाठी बघू शकता गणपती बाप्पा आज म्हणजे कालच विराजमान झाले, ते आज आपले गणपती बाप्पा जाणार. तर आपण सगळीकडे पाय पडत चाललोय, मावशीकडे, मामाकडे. जेवढं पण टाइम भेटला आपल्याला जायला भेटेल त्या सगळ्यांकडे आपण चाललोय आता पाय पडण्यासाठी. काही आता आम्ही चाललोय मामाकडे पाण्या पाणी पडत पाया पाया पडण्यासाठी गणपती बाप्पाच्या, आणि तिकडे जाणार मावशीकडे. बघूया आता सारं चिल्ली पिल्ली आम्ही भरली पाठीमाग आणि आशिषला जागा नाही पाठीमाग, गण्याच्या मांडीवर बसला बिचारा. काहीच आता आम्ही आलो इंदापूरमध्ये आणि यांना नेतो वडापाव खायला. पहिला खायला पॅन्ट ना, पॅन्ट ती चालते, गावाला आलोय आपण, गाव सगळं राहायला पाहिजे. तर पाय नेतो वडापाव खायला यांना दोघ तिघींना. यांना आणले वडापाव खायला, खाऊन घ्या अन्नाचा. ये वडापाव खाऊन घ्या, दिवसभर काय भेटणार नाही तुम्हाला खायला. मामाकडे आलो होतो आणि मामाच्या गणपतीच्या पाय पडून झालेला आहे. मी काल आलो होतो आणि वापस आता आलोय. आणि मामा मामाचा बाबा या ठिकाणी आपले आजोबा कोमलची पप्पी घेतात. सतीश साहेब सोडतो हिला. हा चल सायले गैने, अरे गैने.
तोंडाजवळ काय घेताय रे? बाय.
आता मामाकडे पाय पडून झालेला आहे, आता चाललोय मावशीकडे पाय पडण्यासाठी गणपतीच्या. इंदापूरला आला की नुसतं टाइमपास होतो, दुसरा काय होत नाही. नुसतं इकडे जा तिकडे जा, तिकडनं इकडे जा, घ्यायचं तर काय नसतो. हा गण्या कुठे गेला काय माहिती, कुठे गेला तो?
कुठे गेला तो इकडे मेणबत्ती आणायला.
अरे मेणबत्ती आणा गेला यार. अरे गण्या
गण्या गण्या गणपती गणेश.
चाललो मावशीकडे आणि फुल पाऊस पडतोय. पावसामध्ये भिजत भिजत झाला, छत्री बित्री काय आणली नाहीये. हॅलो हॅलो सरकशील, अरे हॅलो हॅलो. काहीच पोचलो मावशीकडे आणि मावशी आमची आणि अस्मिता ताई. मा काकडे काका झोपलेत. काका बिचारे रात्री जाम भजन बोलून थकलेत म्हणून झोपलेत ते सध्या. आता अहो पाया पडूया लगेच निघतो आम्हाला, कारण जायचं आम्हाला आता गणपती विसर्जन करायला. काहीच फायनल गणपती बाप्पा आपल्यापासून आज निरोप घेते. दीड दिवस मित्र आपला गणपती बाप्पा या ठिकाणी आले होते. दीड दिवस कसा गेला काही समजला नाही. कालचा दिवस पण आजचा दिवस कसा गेला काही समजत नाही. आणि आता गणपती बाप्पा आपल्यापासून निरोप घेतात. इथं बघू शकता की आता सर्वजण या ठिकाणी पूजा करून घेतात, गणपती बाप्पाची सर्व पाया पडून घेतात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
असं गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
प्रसाद वाले प्रसाद घ्या, प्रसाद घ्या सर्वांनी, प्रसाद घ्या, प्रसादाचा लाभ घ्या सर्वांनी.
मोरया. मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया, लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर.
कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया.
ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे.
अरे अरे ये ये रामने नको ये भाई मोबाईल आहे खिशात. हा आलाय. हे चल चल चल. हा बघ ह्याची एकच उडी एकच असते दरवर्षी.
वसन पकडून ठेवा ना.
अरे हे हा गेला तो बाहेर.
हा.
हा कोण गेला रे, कोण गेला? अरे हा बाला.